आम्हाला संस्कार करायचे असतात, मग आम्ही छडी घेऊन मागं लागतो. मला माहीत नाही हे असं झालं पाहिजे, मला माहीत नाही ते तसं झालं पाहिजे. पोरं म्हणजे असं सॉफ्टवेअर नाहीये की आपण प्रोग्राम टाकला आणि पोरं तशी वागायला सुरू करतील. संस्कार ही एक प्रोसेस आहे. एका रात्रीतून तुम्ही जादूची कांडी फिरवली आणि पोरं बदलली असं होत नाही. किंवा तुम्ही ठरवलंय की नाही आता संस्कृतीचं अधिपतन होत आहे, परकीय संस्कृतीचं भारतीय संस्कृतीवरती अधपतन होत आहे, आता आपण असं काहीतरी सॉफ्टवेअर तयार करू आणि उद्यापासून समाज व्यवस्था बदलेल, असं होत नाही. म्हणून बदलाची प्रक्रिया ही टप्प्यात. एखादा माणूस जर म्हटला मी याला शिकवलंय, मला असं नेहमी वाटतं शिकवणं ही प्रोसेस नाहीये. कुणी कुणाला काही शिकवत नाही, आपण फक्त शिकण्यासाठी पोषक वातावरण निर्माण करतो. एखादा शेतकरी म्हणतो हे आंब्याचं झाड मी वाढवलंय, वाढवलंय म्हणजे काय केलंय? त्याला फक्त चांगलं खतपाणी घातलं असेल का? शेतकरी असा खोडात शिरतो आणि फांद्या फांद्यानं वाढत जातो, असं नाही होत. फक्त पोषक वातावरण निर्माण केलं जातं. पोरं आपोआप शिकतात, पण त्यांनी काय शिकावं याच्यासाठी काही पोषक वातावरण आम्हाला पालक म्हणून, शिक्षक म्हणून, समाजातला एक सुजाण नागरिक म्हणून आम्हाला ते पोषक वातावरण निर्माण करता येईल का? मला वाटतं याची दखल आपण घ्यायला हवी. तुम्ही माहेरी गेल्याबरोबर ती पटकन जवळ घेते, भाकरीचा तुकडा ओवाळून टाकते, पाणी ओवाळून टाकते, जवळ घेते, तिचे ओठ गालावर लावते. म्हाताऱ्या आईनं नुसते ओठ गालावर लावले तरी प्रवासाचा सगळा शीन संपून जातो की नाही? काय मजा आहे त्या स्पर्शामध्ये. मी आता बघतो बायका लिपस्टिक पुसेल म्हणून पोरांना पण फ्लाइंग किस द्यायला लागल्या. चलो बाबा, टेक केअर. त्या पोरांसोबत तो किमान तो स्पर्श आमचा कायम राहायला नको. तुम्ही माहेरी गेलात आणि माहेरावरून सासरी यायला निघालात, तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? चार शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध घेऊन जा, भाजी तर नेते का, पापड केलेत, लोणचं टाक, लोणचं केलेलं आहे. काय आईला असं वाटतं पुरीची पिशवी कधी रिकामी जाऊ नये. काय ही प्रेमाची वीण आहे, काय हा प्रेमाचा धागा आहे. तुमच्याकडे ही अशी माणसं आहेत तर तुम्ही त्यांना जपा, तुम्ही त्यांच्यासोबत संवाद ठेवा. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं. आपली संस्कृती ही त्यागातून फुलणारा आनंद सांगणारी आहे. चार भाऊ जर असतील त्यात एक कारभारी असतो. आणि जुन्या काळात बघा कारभारी कोणाला म्हणायचं? ज्याची चप्पल फाटलेली तो कारभारी. त्या आधी भावांचं बघणार, त्याच्या पोरांचं बघणार आणि मग स्वतःकडे बघणार. घरात एक जण कुणीतरी नोकरीला लागायचा, दोघं तिघं जण गावाकडं शेती करायची. मग जो नोकरीला लागलाय त्यानं फक्त स्वतः स्वतःपुरतं बघायचं नाही, त्यानं गावाकडच्या भावाला जमीन घेऊन देत आहे, त्याला पाईपलाईन करून देत आहे, बहिणीच्या पोरांची लग्न करताय, त्यांची शिक्षणं बघताय. त्याग होता, त्यागात मजा होती. गावाकडचा भाऊ शहरात निघाला तर ते भावाला काहीतरी भाजी घेऊन जात आहे, काहीतरी धान्य पाठवून देत आहे. एकमेकांमध्ये सामंजस्य होतं. नोकरदार जर शहरात असला, अहो गावाकडचं पेशंट जरी सांगलीत ऍडमिट असलं तरी याच्या बायकोनं डबा तयार करून द्यायचा.
त्यागामध्ये मजा होती. पैसे नव्हते पण जबाबदाऱ्या स्वीकारायला लोक तरबेज होती. आम्ही स्वच्छता अभियानामध्ये काम करायचो आणि शाळा शाळांमध्ये जाऊन मुलांना सांगायचो, हात स्वच्छ धुवा, जेवणाचा तो टिफिन उघडायच्या अगोदर हात साबणानं स्वच्छ धुवा, त्याशिवाय जेवण करायचं नाही. एक शिक्षिका होती, तिनं खूप मनावर घेतलं की सगळ्या वर्गानं स्वच्छ हात धुतले पाहिजेत. त्या काय करायच्या, बादली घेऊन यायच्या दुपारच्या सुट्टीत आणि जेवणाच्या अगोदर मुलांना सांगायच्या हात धुवा इथे. स्वतः मग घेऊन त्यांच्या हातावरती पाणी ओतायच्या, साबण लावून स्वच्छ हात धुवायला लावायच्या, त्याशिवाय जेवणाचा डबा उघडायचा नाही. हा स्वच्छतेचा संस्कार आहे आणि हा स्वच्छतेचा संस्कार या लेकरांच्या मनावरती रुजावा याच्यासाठी एक शिक्षिका जाणीवपूर्वक प्रयत्न करत होती. वर्गातलं एक पोरगं इतकं उन्हाळ होतं ज्याला कधीही हात धुवायची सवय नव्हती. हा संस्कार त्याच्या घरातून त्याच्यापर्यंत आलेला नव्हता आणि मग त्या पोरावरती काम करायला अर्थातच वेळ लागणार होता. ते पोरगं काय हात धुवायचंच नाही. बाई सगळ्या वर्गात त्याच्या पाठीमागे छडी घेऊन पळायच्या आणि शेवटी ते पोरगं हात धुवायला शिकलं. ते झालं असं, दुपारच्या सुट्टीत, जेवणाच्या सुट्टीत ते डबा उघडायच्या आधी हात धुवायचं, पण बाईंच्या पदराला येऊन हात पुसायचं. बाई म्हटल्या, कुठून मला पस्तावा झाला आणि याला मी हात धुवायला शिकवलं. बाई मुख्याध्यापकांकडे गेल्या आणि म्हटल्या, गडबड झाली, सगळा वर्ग आता हात धुतो, एक पोरग हात धुवायचं नाही, आता हल्ली तेही हात धुवायला शिकलंय, पण ते हात धुतंय आणि माझ्या पदराला येऊन पुसतंय, सगळी साडी खराब करत. मुख्याध्यापक म्हटले ठीक आहे, आपण त्याच्या आईला बोलू. दुसऱ्या दिवशी त्याच्या आईला बोलवलं आणि विचारलं, का हो तुमचा मुलगा जेवणाच्या अगोदर घरी स्वच्छ हात धुतो का? आईनं सांगितलं एरवी नव्हता धुत, पण आठ दिवस झाले मी बघते रोज हात धुतो. मग मुख्याध्यापकांनी विचारलो, आणि पुसतो कुठे? जिथे हात धुतो तिथे काय नॅपकिन, टॉवेल, रुमाल काय ठेवलेलं असतं? अहो कशाचं काय, आत्ता कुठं ते हात धुवायला लागले, हात धुतंय रांजणाव आणि येऊन माझ्या पदराला पुसतंय. मुख्याध्यापकांनी विचारलं, आणखी काही बदल त्याच्यात झालेत का? म्हणे हो, आणखी एक बदल झालाय. म्हणे काय बदल झालाय? म्हणे मी शेतावर जायला निघाले का पदर बिदर असा कमरेला खोचून जायचे, हल्ली ते येतंय आणि मला म्हणते, आई पदर असा कमरेला खोचायचा नसतो, आमच्या बाई कशा टापटीप पिन करून येतात तशी पिन बिन करून गेलं पाहिजे. आमच्या बाई असा आंबाडा बिंबाडा नाही बांधत, केस असे विस्कटलेले नसतात, त्या कशा छान वेणी करून येतात तशी वेणी करून शेतावर जायचं. त्या मुख्याध्यापकांना इतका आनंद झाला आणि ते त्या बाईंना म्हणाले, बाई तुम्ही किती नशीबवान आहात, हे पोरगं घरी गेल्यानंतर त्याच्या आईमध्ये त्याच्या बाईंना बघतं आणि शाळेत आल्यानंतर त्याच्या बाईमध्ये त्याच्या आईला बघतं. याच्यापेक्षा काय चांगलं असू शकतो संस्काराच्या दृष्टीनं? मला वाटतं शिक्षकांनी संस्कारांसाठी झोकून दिलं पाहिजे. पालक काम करतात, कोणत्या पालकाला वाटतं का हो आपला मुलगा व्यसनी व्हावा? कोणत्या पालकाला वाटतं का आपल्या मुलांना कुणाला शिव्या द्याव्यात? कोणत्या पालकांना वाटतं का की त्याचं आयुष्य घडू नये? पण ते त्यांच्या त्यांच्या परिस्थितीमध्ये इतके रांजलेले, इतके पिचलेले असतात की ठराविक गोष्टींच्या पलीकडे जाऊन किंवा ते कोणत्या भाषेत सांगावं हेही पालकांना कित्येकदा कळत नाही. म्हणून मी जसं म्हटलं की संस्कार करण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक आहे कुटुंब व्यवस्था आणि दुसरी आहे शिक्षण व्यवस्था. कुटुंब व्यवस्थेमध्ये सगळ्या कुटुंबाची इच्छा असते की येणाऱ्या पिढीनं चांगलंच जीवन जगावं, पण त्यांना ते कोणत्या भाषेत सांगावं ते समजत नसेल, कशा पद्धतीनं आदर्श निर्माण करावेत हे समजत नसेल. पण शिक्षण व्यवस्था नावाची एक व्यवस्था आपण जाणीवपूर्वक अशी निर्माण केलेली आहे की ज्यातून मुलांचं जगणं सुंदर व्हावं. केवळ उदरनिर्वाह म्हणून नव्हे, तर उदरनिर्वाहाच्या पलीकडे जाऊन उत्तम समाजाच्या निर्मितीसाठी, चांगल्या संस्कृतीच्या निर्मितीसाठी चांगला संस्कार शिक्षणातून आम्हाला आमच्या मुलांना देता येईल का, मला वाटतं याचा विचार करावा. अनेक गोष्टी आम्हाला मुलांना सांगायच्या असतात, पण कोणत्या भाषेत सांगाव्यात, कशा सांगाव्यात हे समजत नाही. मी एक गोष्ट वाचली होती की तिकडं युरोपियन कंट्रीजमध्ये भारतातला एक मुलगा आणि ते कुटुंब सगळं तिकडे शिफ्ट झालं आणि एरवी इकडे राहणारा तो मुलगा आपल्यासारखाच रंगानं थोडासा काळा सावळा होता आणि तिकडे युरोपियन कंट्रीमध्ये सगळी मुलं अशी गोरी पान आणि ही सगळी लहान पोरं त्याला ब्राऊन ब्राऊन म्हणून चिडवायला लागली आणि ते पोरगं रडत घरी आलं, आई मी आता उद्यापासून शाळेत जाणार नाही, सगळी पोरं गोरी पान आहेत आणि मला ब्राऊन ब्राऊन म्हणून चिडवतात. आता मला सांगा, शाळेतून पोरगं जर अशी काही तक्रार घेऊन आलं तर आपलं काय काम असतंय? पहिला पदर कमरेला खोचायचा आणि शाळेत जाऊन, बाई तुम्हाला समजतं का हे पोरगं माझ्या पोराला काय म्हणतंय? आपली इथून सुरुवात होते. आपली भारतातली ती आई त्या मुलाला घेऊन शाळेत गेली आणि तिनं त्या शिक्षिकेला सांगितलं, अहो माझा मुलगा शाळेतून रडत येतो आणि इथली मुलं त्याला ब्राऊन ब्राऊन म्हणून चिडवत असतात. आता याच्यावरती शिक्षकानं काय करणं अपेक्षित आहे? कोण रे तो मुलगा, इकडे परत जर तू ह्याला चिडवलं तर मग तुझ्याकडे बघते. ही अशी आपली एकंदरी ढोबळ मनानं अपेक्षा असते. ह्या आईनं तक्रार केली की शाळेतली मुलं त्याला ब्राऊन ब्राऊन म्हणून चिडवतात आणि त्याच्यावरती त्या शिक्षिकेनं उत्तर दिलं की ठीक आहे, मी त्या मुलांशी बोलते, तुम्ही या, परत असं होणार नाही याची मी काळजी घेते. दोन तीन दिवस पुढचे जाऊन दिले आणि काहीच दिवसांमध्ये तिथे उन्हाळा सुरू झाला, गरमीचा मोसम सगळा सुरू झाला आणि त्या उन्हाळ्यामध्येच त्या ऊन येत असतानाच त्या शाळेतल्या सगळ्या मुलांना त्या शिक्षिकेनं सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी आता मैदानावरती खेळायला जायचंय, दोन तास खेळायचं आणि सगळ्यांनी आपले शर्ट काढून ठेवायचे. शर्ट काढून ठेवले आणि सगळ्यांना उघड्या अंगानं मैदानावरती खेळायला पाठवलं. गोरी गोरी पोरं सगळी लाल बुंद झाली, अंग खाजायला लागलं, कुठेतरी आग व्हायला लागली, कुठेतरी टोचल्यासारखं व्हायला लागलं, सगळी वर्गात पळत आली. हे पोरगं मात्र ते काळं सावळं पोरगं उन्हात दोन तास निवांत खेळत होतं. आणि मग आल्यानंतर त्या शिक्षिकेनं सांगितलं, बाळांनो, ज्या ज्या हवामानामध्ये जशी जशी माणसं राहतात तसं तसं त्यांचा वर्ण ठरतो. उष्णकटिबंधातून आलेल्या या पोराला ब्राऊन रंग हा त्याची कुठलीही कमतरता नाहीये. उलट बघा, तुमच्यापेक्षा जास्त तो दो दोन तास तिथे खेळू शकला. या उन्हापासून संरक्षण व्हावं, त्या प्रदेशात तो जन्माला आला म्हणून त्याची त्वचा तशी आहे.
म्हणून तुम्ही इथून पुढे त्याला ब्राऊन ब्राऊन म्हणून चिडू नका. ब्राऊन असणं ही त्याची त्या प्रदेशातली स्ट्रेंथ आहे. आणि मग ते सगळं थांबलं. संस्कार हे कसे करायचे याच्या काही पद्धती आहेत. मला वाटतं त्या जाणीवपूर्वक आपण अंगीकारल्या पाहिजेत. जाणीवपूर्वक या गोष्टीतून आपण शिकलं पाहिजे. आम्हाला संस्कार करायचे असतात, मग आम्ही छडी घेऊन मागं लागतो. मला माहीत नाही हे असं झालं पाहिजे, मला माहीत नाही ते तसं झालं पाहिजे. पोरं म्हणजे असं सॉफ्टवेअर नाहीये की आपण प्रोग्राम टाकला आणि पोरं तशी वागायला सुरू करतील. संस्कार ही एक प्रोसेस आहे. एका रात्रीतून तुम्ही जादूची कांडी फिरवली आणि पोरं बदलली असं होत नाही. किंवा तुम्ही ठरवलंय की नाही आता संस्कृतीचं अधिपतन होत आहे, परकीय संस्कृतीचं भारतीय संस्कृतीवरती अधपतन होत आहे, आता आपण असं काहीतरी सॉफ्टवेअर तयार करू आणि उद्यापासून समाज व्यवस्था बदलेल, असं होत नाही. म्हणून बदलाची प्रक्रिया ही टप्प्यात. एखादा माणूस जर म्हटला मी याला शिकवलंय, मला असं नेहमी वाटतं शिकवणं ही प्रोसेस नाहीये. कुणी कुणाला काही शिकवत नाही, आपण फक्त शिकण्यासाठी पोषक वातावरण निर्माण करतो. एखादा शेतकरी म्हणतो हे आंब्याचं झाड मी वाढवलंय, वाढवलंय म्हणजे काय केलंय? त्याला फक्त चांगलं खतपाणी घातलं असेल का? शेतकरी असा खोडात शिरतो आणि फांद्या फांद्यानं वाढत जातो, असं नाही होत. फक्त पोषक वातावरण निर्माण केलं जातं. पोरं आपोआप शिकतात, पण त्यांनी काय शिकावं याच्यासाठी काही पोषक वातावरण आम्हाला पालक म्हणून, शिक्षक म्हणून, समाजातला एक सुजाण नागरिक म्हणून आम्हाला ते पोषक वातावरण निर्माण करता येईल का? मला वाटतं याची दखल आपण घ्यायला हवी. आणि म्हणून त्यानंतर शिक्षण व्यवस्थेनंतर अपेक्षा आहे संस्कारांच्या दृष्टीनं संस्कृतीच्या निर्मितीसाठी, ती म्हणजे कुटुंब व्यवस्थेची. कुटुंब समृद्ध आहेत का? मला तर असं नेहमी वाटतं भारताची स्ट्रेंथ इथली कुटुंब व्यवस्था म्हणजे आजी, आजोबा, आई, वडील, बहीण, भाऊ, मामा, काका, तात्या, ही सगळी नाती, या नात्यांमधली मजा, त्या नात्यांमधला ओलावा, त्या नात्यांमधला गोडवा, एकमेकांच्या मदतीला धावून जाणं, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणं, यानं कुटुंब बनतं. यातून एक अपेक्षित संस्कार मुलांच्या मनावरती निर्माण केला जातो. ती कुटुंब व्यवस्था आम्हाला मजबूत ठेवता येईल का? नात्या नात्यांमधले छोट्याशा अहंकारा निर्माण झालेले हेवे दावे आम्हाला बाजूला ठेवता येतील का? नात्यांमधली मजा घ्या, नात्यांमधला आनंद घ्या. आई, वडील, बहीण, भाऊ, काय नाती आहे तू ही सुंदर. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कोणत्याही लाभाची अपेक्षा न ठेवता तुमच्यावर ओत प्रोत प्रेम करणारं या जगात जर कोण असेल तर तुमची आई आणि तुमचे वडील आहेत. कोणत्याही लाभाची अपेक्षा न ठेवता तुमचे आई वडील तुमच्यावरती प्रेम करत असतात. इथं अनेक महिला उपस्थित आहेत. तुम्ही माहेरी गेलात, तुमची आई उमऱ्यापाशी तुमची वाट बघत असते की नाही? तुम्ही माहेरी गेल्याबरोबर ती पटकन जवळ घेते, भाकरीचा तुकडा ओवाळून टाकते, पाणी ओवाळून टाकते, जवळ घेते, तिचे ओठ गालावर लावते. म्हाताऱ्या आईनं नुसते ओठ गालावर लावले तरी प्रवासाचा सगळा शीन संपून जातो की नाही?
काय मजा आहे त्या स्पर्शामध्ये. मी आता बघतो बायका लिपस्टिक पुसेल म्हणून पोरांना पण फ्लाइंग किस द्यायला लागल्या. चलो बाबा, टेक केअर. त्या पोरांसोबत तो किमान तो स्पर्श आमचा कायम राहायला नको. तुम्ही माहेरी गेलात आणि माहेरावरून सासरी यायला निघालात, तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? चार शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध घेऊन जा, भाजी तर नेते का, पापड केलेत, लोणचं टाक, लोणचं केलेलं आहे. काय आईला असं वाटतं पुरीची पिशवी कधी रिकामी जाऊ नये. काय ही प्रेमाची वीण आहे, काय हा प्रेमाचा धागा आहे. तुमच्याकडे ही अशी माणसं आहेत तर तुम्ही त्यांना जपा, तुम्ही त्यांच्यासोबत संवाद ठेवा. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं. ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. घरातली म्हातारी आई आता दोन भाकरी थापू शकत नाही, पण तिचं घरात नुसतं कॉटवर बसून असणं सुद्धा घरात एक रुबाब असतो. घरातला म्हातारा माणूस शेतावर जाऊन काम करू शकत नाही, पण त्यानं नुसतं बांधावरून फेरफटका मारणं एक वैभव असतं घराचं. ज्यांच्या ज्यांच्याकडे अशी माणसं आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. आपणही कधीतरी म्हातारे होणार आहोत, आपणही कधीतरी थकणार आहोत, आपल्याही डोळ्यांना कधीतरी दिसायला कमी होणार आहे. आतापर्यंत आई वडिलांनी आपले किती लाड पुरवले मला सांगा. आता गरज असते आपण त्यांचे आई वडील होण्याची. एका पोरानं आईला विचारलं, आई तुझे उपकार मला फेडायचेत, काय करू सांग. आई म्हणली, राजा एक काम कर, उपकार फेडायचेत ना, रोज तिकडे झोपत असतो, आज माझ्या शेजारी झोप, उपकार फिटले. एवढंच आहे ना. आईच्या उशीच्या शेजारी उशी ठेवली, लहान लेकरासारखा आईच्या शेजारी झोपला. याच्या डोळ्याला डोळा लागला आणि आई म्हटली, ए राजा जरा तांब्याभर पाणी आणतो का? आत्ता तर डोळा लागला होता, पण याला काय माहित आहे आईचे उपकार फेडायचेत आणि आजच्याच दिवस आई शेजारी झोपायचे. मला आई आणतो की. तांब्याभर पाणी आणलं, आईच्या उशाला नेऊन ठेवलं. दहा मिनिटांनी याचा पुन्हा डोळा लागला आणि आईनं तांब्याभर पाणी अंथरुणात सांडून दिलं. चिडूनच उठला, पण मनात विचार आला, आजच्या दिवस तर झोपायचं, आई आणतो की तांब्या भरून. पुन्हा तांब्या भरून आणला, आईनं पुन्हा दहा मिनिटांनी पाणी सांडलं, तरीही त्यानं रागावरती नियंत्रण ठेवलं. सकाळी साखर झोपेत असताना आईनं तिसऱ्यांदा पाणी लोंढून दिलं आणि मग म्हटलं, आई तुला कळतं का नाही ग, सकाळी लवकर कामाला जायचं असतंय आणि तीनदा पाणी सांडलंय. आई म्हणली, राजा तीनदा पाणी सांडलं तर तुला राग आला. लहानपणी किती वेळा तू माझी साडी ओली केली असशील, कितीतरी वेळा मी तू अरे कुठं लग्न कार्याला घेऊन गेले गेले तुला तर पाहुण्या रावळ्यात तू माझी साडी खराब केलेली आहे, पण मी कधी चिडचिड केली नाही. लहानपणी कितीतरी वेळा तू मला रात्र रात्र जागवलंय, तुझ्या बापानं आणि मी कितीतरी वेळा तुला असं हातावरती घेऊन रात्र रात्र तुला झोप येत नाही म्हणून आम्ही आमच्या रात्री खराब केलेल्या आहेत, आणि तुला आत्ता थोडं तीनदा पाणी सांडलं तर तुला राग येतो. माझं सगळ्या इथं असणाऱ्या तरुणांना सांगणं आहे, घरातली म्हातारी माणसं चुकत नाहीत असं नाही, चुकतात. आपण चुकत नव्हतो, आपणही चुकत होतो. म्हातारपण हे लहान लेकरांसारखंच असतं.
म्हातारपणी ते अधिक चिडचिड करतात. थोडंसं एखादं वाक्य दहा वेळा बोलत असतील, एक वाक्य जर वडील दोनदा बोलले तर आपण म्हणतो बाबा आत्ताच सांगितलं होतं ना, काय दहा वेळा तेच विचारताय. लहानपणी आपण एक प्रश्न आईला बापाला पन्नास पन्नास वेळा विचारलेला आहे. हा चांदो मामाच का आणि ही हंबाच का, तरीही न अडखळता न कंटाळा करता आई बापांनी आपल्या बोबड्या प्रश्नांची उत्तरं पन्नास पन्नास शंभर शंभर वेळा दिलेली आहेत. आता गरज आहे आपण त्यांचे आई वडील व्हायची, आता गरज आहे आपण त्यांना आधार देण्याची. हे सगळं असं चक्र आहे बघा, आपल्या सगळ्यांना या चक्रातून जायचं आहे. आणि म्हणून या चक्रातून जात असताना कोणता संस्कार पुढच्या पिढीला द्यायचा आणि कोणते संस्कार मागच्या पिढीकडनं आपण स्वीकारायचे, यातून संस्कृतीची निर्मिती होणार आहे. म्हणून नात्या गोत्यांना महत्त्व द्या, कुटुंब व्यवस्थेला महत्त्व द्या. अहो आई वडील बहीण भाऊ सगळा एखादं घर जर खूप सुखी समाधानी असलं की लोक काय म्हणायची, गोकुळ आहे. मग सगळे लोक जण एकत्र बसणार, गप्पा मारणार. फार सुविधा नव्हत्या हो. मामाच्या गावाला बिवाला गेली अशी पंचवीस पंचवीस तीस तीस पोरं अशी ओरंड्यावरती झोपायची, सगळे पाहुणे रावळे गोळा व्हायचे, रात्र रात्र गप्पा मारायची. काय मजा होती या सगळ्यांमध्ये. साधनं नव्हती पण आनंद मात्र भरभरून होता. तो आनंद पुन्हा एकदा आम्हाला असं टिपकागदासारखा शोषून घेता येईल का? तो आनंद आम्हाला आमच्या कुटुंबामध्ये पुन्हा एकदा तयार करता येईल का? एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होणं आणि खरा त्याग. भारतीय संस्कृती त्यागाचं प्रतीक म्हणून या संस्कृतीकडे बघितलं जातं. आपल्या संस्कृतीवरती त्याग या गोष्टीचा फार मोठा प्रभाव आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. प्रभू रामचंद्र दुसऱ्या दिवशी अयोध्येचे राजे होणार होते, गादीवरती बसणार होते आणि आदल्या दिवशी वडिलांनी सांगितलं, गादी वगैरे नाही, काही नाही, तुला उद्या राजा व्हायचं नाहीये, भरताला गादी आणि रामाला वनवास. वडिलांच्या शब्दाच्या एवढं पण राम बाहेर जात नाहीत. वडिलांनी सांगितलं दुसऱ्या दिवशी वनवास ना, काही मागे पुढे बघितलं नाही आणि वनवासाला राम निघून गेले. त्याग, त्यागातली त्याग सांगणारी आपली संस्कृती आहे. आणि राम तर निघून गेले हो, पण लक्ष्मण भाऊ आहे. लक्ष्मणाला नव्हतं कंपल्शन कंपल्शन की रामासोबत तू गेलंच पाहिजे. पण काय भावाभावामधलं प्रेम आहे. राम वनवासाला निघाले, लक्ष्मण स्वतः त्यांच्या पाठीमागे निघाले. आणि काय भरत, ज्या भरतासाठी गादी दिली आणि ज्या भरताला गादी मिळावी म्हणून रामाला वनवास सांगितला, तो भरत रडत रडत रामाच्या मागे गेला आणि प्रभू राम विनंती करायला लागला, काही करा पण तुम्ही अयोध्येत परत चला. रामानं सांगितलं नाही, मला वनवास करा स्वीकारावा लागेल, भरता तू जा आणि राज्यकारभार बघ. भावाचा आदेश म्हणून भरत इकडे आला, पण सिंहासनावरती बसला नाही. चौदा वर्ष रामाच्या पादुका सिंहासनावरती आणि भरत चौदा वर्ष विना तक्रार वाट बघत बसला. काय संस्कृती आहे, काय संस्कार आहेत. अहो आपली संस्कृती ही त्यागातून फुलणारा आनंद सांगणारी आहे. चार भाऊ जर असतील त्यात एक कारभारी असतो. आणि जुन्या काळात बघा, कारभारी कोणाला म्हणायचं? ज्याची चप्पल फाटलेली तो कारभारी.
ते आधी भावांचं बघणार, त्याच्या पोरांचं बघणार आणि मग स्वतःकडे बघणार. घरात एक जण कुणीतरी नोकरीला लागायचा, दोघं तिघं जण गावाकडं शेती करायची. मग जो नोकरीला लागलाय त्यानं फक्त स्वतः स्वतःपुरतं बघायचं नाही, त्यानं गावाकडच्या भावाला जमीन घेऊन देत आहे, त्याला पाईपलाईन करून देत आहे, बहिणीच्या पोरांची लग्न करताय, त्यांची शिक्षणं बघताय. त्याग होता, त्यागात मजा होती. गावाकडचा भाऊ शहरात निघाला तर ते भावाला काहीतरी भाजी घेऊन जात आहे, काहीतरी धान्य पाठवून देत आहे. एकमेकांमध्ये सामंजस्य होतं. नोकरदार जर शहरात असला, अहो गावाकडचं पेशंट जरी सांगलीत ऍडमिट असलं तरी याच्या बायकोनं डबा तयार करून द्यायचा. त्यागामध्ये मजा होती. पैसे नव्हते पण जबाबदाऱ्या स्वीकारायला लोक तरबेज होती. किती रुपये पगारानं तुमच्या नोकऱ्या सुरू झाल्या? ही जी जुनी पिढी आहे, किती रुपये पगार होते हो सर पहिले? आत्ता कुठेतरी सहाव्या सातव्या वेतन आयोगानंतर कर्मचाऱ्यांचे पगार वाढले. आपले पगार किती? माझे वडील दोन हजार सहाला रिटायर झाले मुख्याध्यापक म्हणून, पंधरा हजार रुपये पगार होता. आता पेन्शन त्यांना तीस बत्तीस हजार असेल. पगार आत्ता आत्ता वाढले लोकांचे. आणि मग या तुटपुंज्या पगारामध्ये त्यांनी स्वतःचं बघायचं, इतरांचं बघायचं. ही त्याग शिकवणारा संस्कार, त्याग शिकवणारी संस्कृती होती. आणि मग मला सांगा, हजार पाचशे रुपये पगार, बायको जर कधी म्हटली कोल्हापूरला चला, आपल्याकडे गाडी तर होती का? मग कोणाची तरी टू व्हीलर घ्यायची, त्याच्यात निम्म रॉकेल निम्म पेट्रोल, निम्म्या रस्त्यात गेल्यावर गाडीतलं पेट्रोल संपायचं, मग गाडी वाकडी करायची. आपण चंद्रायनमध्ये मोहिमेत सहभाग नोंदवला. मला वाटतं हे तंत्रज्ञान फक्त भारतात असेल, पेट्रोल संपल्यावर गाडी वाकडी करणं. जगाच्या पाठीवर असलं तंत्रज्ञान कुठं आहे का नाही मला माहीत नाही. आणि ती गाडी वाकडी केल्यावर तर बायको असं बघायची, कोणत्या मुहूर्तावर याची माझी गाठ पडली कोणास ठाऊक. आणि अशात बायकोनं नुसता खांद्यावर हात ठेवू द्यावं, कित्येकांच्या गाड्या बिना पेट्रोलच्या कोल्हापूरला गेल्या होत्या. पैसे नव्हते पण आनंद किती भरभरून होता. आता एसी गाड्यांमधून नवरा बायको फिरतात. बायको तिकडच्या खिडकीतनं तिकडं बघते, नवरा इकडच्या खिडकीतनं इकडं बघतो, ड्रायव्हर मधल्या आरशातनं दोघांकडे बघत असतो. हे बोलत का नाहीत? आनंद कुठे होरपळून गेला? साधनं वाढत गेली पण आनंद कुठे होरपळून गेला हे मात्र कळलं नाही. आणि म्हणून आम्ही आमच्या येणाऱ्या पिढ्यांना काय संस्कार द्यायचे मला वाटतं हे ठरवावं लागेल. त्या त्यागामधला आनंद काय तो आम्हाला आमच्या अनुभवातनं, आम्ही आमच्या वागण्यातनं येणाऱ्या पिढ्यांपुढे निर्माण करणार आहोत का, मला वाटतं ते ठरवावं लागेल. म्हणून मी नेहमी म्हणतो, कुटुंब व्यवस्था मजबूत ठेवा, एकमेकांना वेळ द्या, एकमेकांना प्रेम द्या. माणसं जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंतच त्यांना भेटता येतं. जोपर्यंत माणसं जिवंत आहेत तोपर्यंतच सहवास आहे, तोपर्यंतच संवाद आहे, तोपर्यंतच स्पर्श आहे. माणसं एकदा ढगात निघून गेली का मग मात्र सापडत नाहीत. दुसऱ्या गावात गेलेली माणसं परत भेटतील, दुसऱ्या देशात गेलेल्या माणसांना परत भेटता येईल. माणसं ढगात निघून गेली का मग मात्र स्पर्श नाहीत. तुमच्याकडे तुमचे आई वडील आहेत, त्यांना त्यांना जपा. मुलींनो, तुमची आई तुम्हाला रोज फोन करते, दिवसभरातलं तुम्हाला सगळं आईला सांगायचं असतं. कधी कधी आई तिकडनं बोलत असते पण आपलं लक्ष नसतं. इतकी सवय एकमेकांच्या फोनची होऊन गेलेली असते. कधीतरी आई एक काळीज पिळवटून टाकणारं वाक्य बोलते.
त्या वाक्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. आई कधीतरी म्हणते, बाई आम्ही आहोत ना तोपर्यंत येत चला. जेव्हा आई असं म्हणेल की आम्ही आहोत तोपर्यंत येत चला, तेव्हा हातातली कामं थोडीशी बाजूला ठेवा आणि भेटून घ्या. माणसं परत भेटत नाहीत. आईचं किती प्रेम असतं. मला मी सांगू, आपलं बालपण कधी संपतं? कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यावर संपतं. मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते. आई गेली का समजायचं आपलं बालपण संपलं. आपली हसाई, पोरींची तर हसायची, रुसायची, फुगायची, रडायची सगळी जागा जर कोणती असते तर त्यांची आई असते. बहिणाबाई चौधरी असं दारात दळत बसलेल्या होत्या. एक वाटसरू रस्त्यानं चाललेला होता. त्या वाटसरूला जेवायला बोलवलं. जेवता जेवता तो वाटसरू बहिणाबाईंना दुःख सांग दुःख सांगत होता. बहिणाबाई स्वतःच्या संसारातलं दुःख त्या वाटसरूला सांगायला लागल्या. आणि मग तो वाटसरू म्हणला, आई एवढं दुःख आहे तुझ्या आयुष्यात, मग तू इथं नांदते का, इथं राहते का? त्यावर बहिणाबाई म्हटल्या, लेकीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते. माझी पोरगी जर माहेरी आली तर तिला माहेर असलं पाहिजे, म्हणून मी इथं नांदते. कोण करतं पोरींनो एवढं प्रेम तुमच्यावर? तुमच्या वडिलांचं वडिलांचं तर मुलीवर इतकं प्रेम असतं. माझा दावा आहे, वडिलांचं जेवढं मुलावर प्रेम आहे ना, त्याच्यात थोडं तरी जास्त प्रेम बापाचं त्याच्या मुलीवर असतं. मुलानं जर बापाला काही मागितलं तर वडील म्हणतील दोन दिवस थांब, पगार होऊ दे, मग बघू. मुलीनं काही मागायला उशीर. बापाला असं वाटतं कधी देईल आणि कधी नाही. ज्या दिवशी मुलगी जन्माला येते ना, त्या दिवशी वडिलांच्या मनात दोन विचार चमकून जातात.